या बुलेटिनमध्ये आपण सुरुवात करतोय ओमायक्रॉन या कोरोनाच्या नवीन व्हेरियंटच्या बातमीने. बघा, महाराष्ट्रामध्ये ओमायक्रॉनने शिरकाव केलेला आहे, पण आपण पाहतोय की या सगळ्या याच्यात अजूनही नागरिक लक्षात घेत नाहीये की कोरोनाचं संकट आणि कोरोना ज्या पद्धतीने आपलं स्वरूप बदलतोय ते टळलेलं नाहीये. आणि याच पार्श्वभूमीवरती एक महत्त्वाची घडामोड अशी आहे की आता राज्यातील निर्बंध कठोर होण्याची शक्यता. न्यूज एटीन लोकमतला सूत्रांनी याबद्दलची माहिती दिली आहे. नागरिकांमध्ये निष्काळजीपणा वाढला, जणू काही कोरोना पूर्णतः संपला या आविर्भावात आपण ठिकठिकाणी वावरताना दिसतोय. अशा सगळ्या परिस्थितीत नियम आपण मोडतो म्हणून आपण कोरोनाला निमंत्रण देतोय हेही लक्षात घ्यायला हवं. राज्य सरकार यावरती आता कठोर पावलं उचलण्याच्या तयारीत आहे, म्हणून आपण लक्षात घेतलं पाहिजे की अजूनही आपल्या वरचं कोरोनाचं संकट मिटलेलं नाहीये आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये आपण कोरोनाशी संबंधित त्रिसूत्रीचं पालन करणं फार आवश्यक आहे. आणि आता म्हणून तर म्हणजे ओमाक ओमायक्रॉनने महाराष्ट्रात शिरकाव केलेला आहे, काही रुग्ण देखील याचे सापडल्याचं आपण पाहतोय. त्यामुळे आता राज्य सरकार या सगळ्या परिस्थितीत जर नागरिक नियमांचं पालन करत नाहीयेत तर कठोर पावलं उचलण्याच्या तयारीत आहे. पुन्हा एकदा काही निर्बंध राज्यात लागू केल्या जाऊ शकतात तशी शक्यता आहे. बरं, कोरोनाशी संबंधित सगळे नियम सगळ्यांना समान आहे, मग तो सेलिब्रिटी असो वा सर्वसामान्य माणूस. पण बघा घडलंय काय, या सगळ्या परिस्थितीत नियम कोणी मोडलेत? सेलिब्रिटींनी. आणि त्याचा परिणाम बघा असा आहे की बॉलिवूडच्या पार्ट्या ज्या आहेत ज्या सध्या जोरदार होताना दिसत आहेत, त्याचा परिणाम असा आहे की अभिनेत्री करीना कपूर आणि अभिनेत्री अमृता अरोरा या दोघींनाही कोरोनाचा संसर्ग झाला, त्याची लागण झाली आहे. आणि असं देखील कळतंय की मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या पार्टीजमधनं या दोघींचीही फिरस्ती झाल्या कारणाने किंवा उपस्थिती असल्या कारणाने या दोघीही सुपर स्प्रेडर ठरण्याची शक्यता आहे. म्हणून त्यांच्या संपर्कात जे जे कोणी आलंय त्या सगळ्यांचीच कोरोना चाचणी केली जाते. त्यामुळे आता सर्वसामान्य माणसं प्रश्न विचारताना दिसत आहेत की जिथे आम्ही नियम मोडतो म्हणून आम्हाला दंड भरावा लागतो, तिथे दुसरीकडे अशा या बॉलिवूडच्या पार्ट्यांमध्ये राजरोसपणे नियम मोडले जातात, त्याचं काय, त्यांच्यावरती काही कारवाई होणार की नाही, असा देखील एक साहजिक प्रश्न या सगळ्यातनं उपस्थित होताना दिसतोय. म्हणून जसं मी पहिलेच म्हणालो की नियम म्हणजे कोरोनाच्या त्रिसूत्रीचं पालन करण्याची जबाबदारी ही आपल्या सगळ्यांची आहे, त्याच्याशी संबंधित नियमांचं पालन करणं हे सगळ्यांनीच आवश्यक आहे. कारण कोरोना हा काही छोटा मोठा किंवा श्रीमंत गरीब पाहून ना त्याचा संसर्ग त्याला होत नाही. जिथं गर्दी आणि जिथं गर्दीतले नियम आपण तोडतो तिथं कोरोनाचा संसर्ग हा तुम्हाला होणारच आहे.
याच विषयी मुंबईच्या प्रथम नागरिक महापौर किशोरी पेडणेकर यांनी काय प्रतिक्रिया दिली पाहूयात.
दोघांना पॉझिटिव्ह आलेले आहेत. अ, अ, क करीना कपूर आणि अमृता अरोरा दोघींनाही, म्हणजे एकीला तर लहान मुलं आहेत. आपण नेहमीच म्हणतोय की कोरोना कमी झाला पण संपला नाही आहे आणि तो तेवढाच आजही हार्मफुल पण आहे. पण बॉलिवूड किंवा राजकीय लोक आजही काही नियम जे आपल्याला त्रिसूत्री नियम किमान ते तरी पाळले पाहिजे.
अर्थात यानंतर अनेक प्रश्न उपस्थित झाले आणि याबद्दल मुंबईचे पालकमंत्री अस्लम शेख यांना देखील माध्यमांच्या वतीने प्रश्न विचारण्यात आला. बघूयात त्यांनी काय प्रतिक्रिया या संदर्भात देऊ केलेली आहे.
त्यामध्ये अरोरा आणि करीनाचं नाव आलेलं आहे, पण ते सुपर स्प्रेडर होऊ शकतं हे खरं म्हणजे मला नाही वाटत की ते जास्त पब्लिकमध्ये, का मोठे आर्टिस्ट आहेत आणि सेटवरती असतात. आणि ऑलरेडी आम्ही जे गाईडलाईन्स दिलेली आहे, फिल्म शूटिंग असू द्या किंवा हॉटेल्स किंवा रिलिजियस जे आम्ही जे चालू केलेलं आहे, धार्मिक स्थळं चालू केले किंवा आपण लग्नाची जे परवानगी देतोय त्यामध्ये काय अटी व शर्ती दिलेली आहे. आणि ऑलरेडी हे जे लोक ज्यांना कोविड झालेलं आहे, मला वाटतं की त्यांना दोन दोन वॅक्सिनेशन झालेलंच आहे. आणि जे आता जे मेन कोविडचा नवीन म्युटंट आहे ते त्यांना ले लागण झालेली नाही. पण कोविडसाठी जे गाईडलाईन्स देण्याची कामं सरकारने केलेली आहे त्यांनी त्याला लोकांनी अजूनही रिस्पॉन्सिबिलिटी स्वतःवरती घ्यायची गरज आहे. कारण आपण ह्या सेलिब्रिटीचं आल्या म्हणून नाव ऐकतोय, पण अशीच काही केसेस वाढत असतात जेव्हा आपण प्रिकॉशन घेत नाही, लग्न असू द्या किंवा धर्मस्थळाला गेलं.
पण आता हे तर झालं बॉलिवूड पार्ट्यांबद्दल. असं देखील कळतंय की काही मोठ्या हॉटेल्समध्ये देखील कोरोनाचे नियम हे पाळले जात नाहीयेत. मोठे मोठे कॉन्सर्ट्स तिथे आयोजित केले जातात आणि तिथे कोरोनाशी संबंधित त्रिसूत्रीचं पालन करणं आवश्यक असतं. कुणीही तोंडावरती मास्क वापरत नाही, मास्क वापरणं अनिवार्य आहे. गर्दी दिसते आणि या गर्दीमध्ये सोशल डिस्टन्सिंगचं पालन केलं जात नाही. आमच्या हाती काही कॉन्सर्टच्या संदर्भातली दृश्य आमच्या हाती आलेली आहे, ज्यामध्ये आपण पाहू शकतो की सगळ्या नियमांचा फज्जा उडवण्यात आलेला आहे. खुद्द आयोजक देखील या जमलेल्या गर्दीतल्या मुलांना आग्रह करताना दिसत नाही की तुम्ही गर्दी करू नका. बरं, अशा वेळी काही व्यावसायिक मुद्दे असतात, अधिकाधिक फायदा व्हावा या कॉन्सर्टसाठी मोठ्या रकमेची तिकीटं लावण्यात आलेली असतात आणि हे तिकीटं खपावीत यासाठी प्रयत्न केला जातो. मग यात कुठेही या गर्दीमध्ये येणाऱ्या मुलांना तुम्ही नियम पाळा असं सांगितलं जात नाही.
मुलूक महाराष्ट्रामध्ये ब्रिटनमधली देखील घडामोड जाणून घेणं गरजेचं आहे. या सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर याचं कारण असं आहे की महाराष्ट्रात ओमायक्रॉन या कोरोनाच्या नव्या व्हेरियंटने शिरकाव केलेला आहे, पण ब्रिटनमध्ये आता आपल्याला असं कळतं की ब्रिटनमध्ये ओमायक्रॉनच्या या नवीन व्हेरियंटचा पहिला बळी गेला आहे. म्हणजे आतापर्यंत या नवीन व्हेरियंटचा संसर्ग ज्याला झाला आहे त्याची त्याचा बळी गेला, म्हणजे त्याचा मृत्यू झाल्याची खबरबात नव्हती, पण आता ब्रिटनमध्ये ते घडलंय. ब्रिटनचे पंतप्रधान बोरिस जॉन्सन यांनी याबद्दलची माहिती दिली आहे. त्यामुळे आता ब्रिटनमधील नागरिकांना बूस्टर डोस घेण्याचं आवाहन केलं जातं. इतकंच नाही तर सर्व कोरोना रुग्णांमधील चाळीस टक्के रुग्ण हे ओमायक्रॉनचे असल्याचंही त्यांनी म्हटलेलं आहे. हे धक्कादायक आहे आणि ही परिस्थिती आपल्याकडे देखील निर्माण होऊ शकते. म्हणून म्हणून आम्ही या सगळ्या घडामोडींच्या माध्यमातून आमच्या प्रेक्षकांना सजग करतोय, काळजी घ्या असं सांगतोय. कुठे आम्हाला त्यांना घाबरवायचं नाहीये, पण ब्रिटनमध्ये जी परिस्थिती आहे ती परिस्थिती कुठेही निर्माण होऊ शकते आणि त्याला अर्थात कारण आहे की जर आपण नियम पाळले नाहीत तर ही परिस्थिती साहजिकपणे निर्माण होऊ शकते, साहजिक निर्माण होणं, म्हणून नियम पाळणं फार आवश्यक आहे. त्यामुळे काळजी घ्या.